नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस वार आहे शनिवार. लोकसत्ता, maharashtra times आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, पुनियाची पद्मवापसी. आता या न्यूजवरून आपण थोडंसं याला डिस्कशन करणार आहोत. पहा, बजरंग पुनिया आणि साक्षी मलिक वगैरे यांनी जे आंदोलन वगैरे छेडलं होतं ते सर्वांना माहिती आहे. जानेवारीपासून म्हणजे अगदी दोन हजार तेवीसची सुरुवात झाली ना तेव्हापासून हे आंदोलन चालू झालेलं होतं. पण या आंदोलन कोणाच्या विरोधात होतं तर ब्रिजभूषण शरण सिंह यांच्या विरोधात होतं. पण झालं कसं पहा, जेव्हा परत एकदा कुस्ती संघाच्या निवडणुका जेव्हा झाल्या ना, परत ब्रिजभूषण शरण सिंह यांचे जे निकटवर्ती आहेत त्यांचंच काय झालेलं आहे, ते निवडून आलेले आहेत. त्यामुळे अगदीच साक्षी मलिक यांनी निर्णय घेतला की आजपासून मी कुस्तीच्या मैदानात वगैरे येणार नाही. मग त्यांनी कुस्ती सोडलेली आहे. तर अगदीच त्याच्या पलीकडे बजरंग पुनिया यांना दोन हजार एकोणीसमध्ये पद्मश्री पुरस्कार मिळालेला होता, तो त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना परत केलेला आहे व त्यांनी अगदीच एक पत्र पण त्यांना दिलेलं आहे. मग या न्यूजमधून आपल्याला काय पद्म पुरस्कार जे आहेत ना ते आपल्याला परत चर्चेत आलेले दिसून येतात. त्यानंतर जानेवारी सव्वीस सव्वीस जानेवारीला आपल्याकडे काय पद्मश्रीची घोषणा वगैरे केली जाते. त्या म्हणजे प्रजासत्ताक दिनानिमित्त ती घोषणा केली जाते पद्म पुरस्कारांची. त्या निमित्ताने पहा, ही दोन्ही जर गोष्टी पाहिल्या तर पद्म पुरस्कार सध्याला चर्चेत आले. ओके, मग त्यावरून आपण बेसिक सॉरी बॅकवर्ड लिंकेजेस या नात्याने पद्म पुरस्कारांना थोडंसं डिस्कशन करूयात. तर पहा, आपली ही पी डी एफ आहे. तर तुम्हाला माहिती आहेत का आपल्या भारतामध्ये सर्वोच्च नागरी पुरस्कार किती? चार आहेत. त्यापैकी पहा, पहिलं भारतरत्न येतं, त्यानंतर पद्मविभूषण, त्यानंतर पद्मभूषण आणि चौथा आहे पद्मश्री. ओके, बजरंग पुनिया याला दोन हजार एकोणीसमध्ये पद्मश्री हा पुरस्कार मिळालेला होता. ही बाब तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, हे अशा पद्धतीने सिरियल आहे. भारतरत्न प्रथम, विभूषण, भूषण आणि पद्मश्री. आता पहा, वि पद्मभूषण कशासाठी देण्यात येतं तर एक्सेप्शनल आणि डिस्टिंग्विश्ड सर्व्हिससाठी. त्यानंतर पद्मभूषण कशासाठी तर distinguished service of higher order आणि पद्मश्री हे डिस्टिंग्विश सर्व्हिस यासाठी हे देण्यात येतात पुरस्कार. ओके, म्हणजे थोडंसं मोठं, त्यानंतर मोठं आणि त्यानंतर मोठं व त्यापेक्षा सर्वोच्च मोठं असे हे नागरी पुरस्कार आहेत. डन. त्यानंतर याचा इतिहास जर तुम्ही पाहिलात ना, भारतरत्न आणि पद्मविभूषण इन एकोणीसशे चोपन्नमध्ये पहा, एकोणीसशे चोपन्नमध्ये सर्वप्रथम भारतरत्न आणि कोणतं पद्मविभूषण चालू करण्यात आलेलं होतं. भारतरत्न आणि पद्मविभूषण चालू करण्यात आलेलं होतं. यासोबतच पहा, यांनी पुन्हा ह्या पद्मविभूषणचे वगैरे किंवा ह्या पद्म पुरस्कारांचे त्यांनी तीन डिव्हिजन देखील केले होते. पहिला वर्ग, दुसरा वर्ग आणि तिसरा वर्ग असं डिव्हिजन केलं होतं. पण पुढे एकोणीसशे पंचावन्नमध्ये त्यांनी काय केलं, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री हे पहिला वर्ग, दुसरा वर्ग, तिसरा वर्ग हे कट करून त्यांनी पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री असे त्यांनी काय केले पुरस्कारांचं म्हणजे वितरण वगैरे केले. व हे कधी झालेलं आहे, आठ जानेवारी एकोणीसशे पंचावन्नपासून हे तीन पुरस्कार देण्यात आले. व भारतरत्न केव्हापासून चालू झालेला आहे तर एकोणीसशे चोपन्नपासून चालू झालेला आहे. हे दोन्ही गोष्टी तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर पहा, आता हे दोन्ही पुरस्कार सध्याला चर्चेत आहेत. त्यानिमित्ताने दोन हजार चोवीसला किंवा म्हणजे ह्या वर्षी जे पुरस्कार मिळणार आहेत दोन हजार चोवीसमध्ये जे काही पुरस्कार मिळतील ना त्यांची लिस्ट प्लीज एकदा तुम्ही पाहून घ्यायचं आहे. ओके, म्हणजे अद्याप त्यांची नावं जाहीर झालेली नाही आहेत, पण जेव्हा कदाचित आता दोन हजार चोवीसचं प प्रजासत्ताक दिन आहे येत आहे, त्यानिमित्ताने जेव्हा नावं जाहीर होतील ना त्यावेळेस प्लीज तुम्ही काय करा ती लिस्ट वगैरे एकदा वाचून घ्यायचं आहे. जेव्हा जेव्हा मला पण लिस्ट मिळेल ना मी पण ती तुमच्यासमोर ठेवणारच आहे. ओके, त्यानंतर पुढची म्हणजे यामध्येच पुढे जाऊयात आपण. तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, एकोणीसशे एकोणऐंशी, त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णव आणि एकोणीसशे सत्त्याण्णवला हे पुरस्कार जाहीर झालेले नव्हते. ओके, रिपब्लिक डेला हे जाहीर वगैरे केले जातात, परंतु त्यावेळेस ते काय झालेले आहेत त्यावेळेस त्यांना देण्यात आलं नव्हतं. म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याण्णव, सत्त्याण्णवला हे खंडित करण्यात आले होते, हॉलिडे होता असं तुम्ही म्हणू शकता. बाकी दरवर्षी हे पद्म पुरस्कार किंवा पद्म अवॉर्ड जे आहेत ते देण्यात येतात. त्यानंतर दुसरी न्यूज आहे पहा, डॉक्टर सादिका नवाब यांना साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर कोणाला? सादिका नवाब यांना. तर सादिका नवाब यांची कोणती कादंबरी निवडण्यात आलेली आहे? राजदेव की अमराई. ओके, तर पहा केंद्र सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या साहित्य अकादमी या स्वायत्त संस्थेतर्फे. ओके, आता पहा स्वायत्त संस्थे म्हणजे ही ऑटोनॉमस बॉडी आहे. ओके, यावरती कोणाचं कंट्रोल वगैरे आहे का? बिलकुल नाही. तर साहित्य अकादमी ही कशा पद्धतीची संस्था आहे असं डायरेक्टली परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ती एक ऑटोनॉमस संस्था आहे. त्यानंतर चोवीस भारतीय भाषांसाठी दिल्या जाणाऱ्या पुरस्कार, आता ही किती भारतीय भाषांसाठी आहे? चोवीस. ओके, ही एक बाब तुम्ही प्लीज लक्षात ठेवा. साहित्य अकादमी पुरस्कार चोवीस भाषांसाठी वगैरे दिला जातो. ओके, त्यानंतर या पुर दिल्या जाणाऱ्या पुरस्कारात खा खोपोलीतील ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर सादिका नवाब सहर यांच्या राजदेव की अमराई या उर्दू भाषेतील कादंबरीला प्रतिष्ठित साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे. तर पहा, कुरतुल ऐन हैदर यांच्या छप्पन वर्षांनी उर्दू भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार मिळवणाऱ्या डॉक्टर सादिका नवाब या दुसऱ्या महिला लेखिका ठरल्या आहेत. व ही राजदेव की अमराई ही कोणत्या भाषेतील कादंबरी आहे? उर्दू भाषेतील साहित्य आहे. हे पण तुम्हाला लक्षात असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर पुढे या, राजकारणातील तत्वनिष्ठा संपली आहे असं नितीन गडकरी यांनी म्हटलेलं आहे. आता पहा, नितीन गडकरी यांनी काल अगदीच एक गोष्ट बोलून गेली की जोपर्यंत तुम्ही पहा जाती धर्म यावरच हेच डोळ्यासमोर ठेवून जोपर्यंत तुम्ही ना मत करणार आहात तोपर्यंत आपली जी राजकारणाची जी व्यवस्था वगैरे आहे ती तेवढ्या पुरतीच मर्यादित असेल. मग जोपर्यंत तुम्ही त्याच्या पुढे जाऊन विचार करणार नाही तोपर्यंत आपल्याला हे सर्व काही बदलता येणार नाही असं काल त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे मी ही न्यूज आणली. म्हणजे आता एम पी एस सी आणि यू पी एस सीसाठी ही गरजेची नाही, परंतु आपल्याला देश टिकवून ठेवायचा या नात्याने नितीन गडकरींनी जे काही म्हटलं ना ते खूप गरजेचं आहे. त्यांनी म्हणजे त्यांचं म्हणण्याचा अर्थ हा होता की अगदी बाबासाहेब आंबेडकरांनी पण काय म्हटलं होतं की बाबा तुम्ही राजकीय पंखे वगैरे होऊ नका किंवा शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ओके, म्हणजे पहा शिक्षण भेटलं ना आपल्याला, मग आपण काय करतो तर अगदीच जे आपल्याला म्हणजे आपले विचार वगैरे ओपन होतात. ओके, ओपन झाल्यानंतर पहा आपण जातीच्या धर्माच्या वगैरे मागे जास्त न लागता आपण जे आपल्या मानवजातीसाठी व आपल्या देशासाठी काय गरजेचं आहे हे आपण पाहत असतो. मग हेच नितीन गडकरींनी पण काल म्हणण्याचा वगैरे त्यांनी प्रयत्न केलेला होता. ओके, I hope ही बातमी पण तुम्हाला समजलेली आहे किंवा काल व्हॉट्सअपवरती पण ती फिरत होती, म्हणजे ती अगदीच तुम्ही पण वाचलेलीच असेल. त्यानंतर पुढची न्यूज पहा, मर्चंट ऑफ वर्च्यू हे पुस्तक आहे, बुक रिव्ह्यूमध्ये हे आलेलं होतं. मर्चंट ऑफ वर्च्यू हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? दिव्या चेरियन यांचं हे पुस्तक आहे. ओके, याचे लेखक आहेत Divya Cherian, merchant of virtue. त्यानंतर पुढे देशातील अधिकृत भाषांची संख्या किती आहे? सर्वांनाच माहिती असेल, भाष बावीस हे भाषा आहेत. आता हे कितव्या अनुसूचीमध्ये आहेत? ओके, कितवी अनुसूची? आता डायरेक्टली हा प्रश्न मी तुमच्यासमोर ठेवलेला आहे, कमेंट सेक्शन मला यामध्ये याचं मला उत्तर पाहिजे. ओके, तर पहा देशातील अधिकृत भाषांची संख्या बावीस आहे. मग बावीस भाषा म्हटल्यानंतर पहा अगदी तुम्ही वरती गेल्यानंतर हिंदीवर जास्त प्रभावित वगैरे आहे, त्यानंतर खाली जर गेलात तुम्ही म्हणजे साऊथ इंडियामध्ये तर इंग्लिशवरती जास्त प्रभावित वगैरे आहे. म्हणजे पहा अगदी जर तुम्ही पाहिलात तर आपली राष्ट्रभाषा पण एक नाही आहे. ओके, त्याशिवाय आता इथं देण्यात आलेलं आहे पहा बावीस भाषा आहेत, त्याशिवाय उपभाषा, स्थानिक बोलीभाषा यांची संख्या तीनशेच्या घरात आहे. राष्ट्रीय भाषा मानली जाणारी हिंदी दक्षिण भारतात संवादासाठी अपुरी पडते. संवाद आणि सांस्कृतिक देवाणघेवाणीच्या आड येणाऱ्या या भाषेच्या भिंती भेदणारा एक नवा प्रकल्प केंद्र सरकारने नुकताच राबवला आहे. त्या प्रकल्पाचं नाव आहे भाषिनी. आता भाषिनी हा प्रकल्प कोणी राबवला? अगदीच केंद्र सरकारद्वारा. ओके, केंद्र सरकारद्वारा भाषिनी हा प्रकल्प राबवण्यात आला. मग या प्रकल्पाद्वारे काय करण्यात येतं तर भारतातील सर्व प्रमुख भाषांना जोडणारी भाषिनी ही कृत्रिम तंत्रज्ञानावर आधारित यंत्रणा आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर या भाषिनी तंत्रज्ञानामध्ये केलेला आहे. या यंत्रणेच्या माध्यमातून कोणत्याही व्यक्तीला आपल्या भाषेतून परभाषी व्यक्तीशी त्याच्या भाषेत संवाद साधण्याची सुविधा मिळते. ओके, आता म्हणजे पहा मला मराठी येते, मी गेलो अगदीच तमिळमध्ये गेलो व तिथं जाऊन जर भाषिनीचा जर मी वापर केला ना तर अगदी माझं जे बोलणं आहे त्यांना ते ए I translate करतं व ते त्यांना तमिळमध्ये सांगतं. नुकताच याचा वापर ना काशी संगमम जे सध्याला वाराणसी येथे भरलेला आहे पहा, तर तिथं करण्यात आला नरेंद्र मोदी यांच्या म्हणजे यांच्यातर्फे हा वापर करण्यात आला. नरेंद्र मोदी हिंदीमध्ये बोलत होते पण त्यांचं जे भाषण आहे ना ते तमिळमध्ये ट्रान्सलेटेड होत होतं भाषिनी याद्वारे. ओके, त्यामुळे परीक्षेला पण विचारले जाण्याचे जास्त चान्सेस आहेत, लक्षात ठेवा. भाषिनी हे काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित तंत्रज्ञ सॉरी तंत्रज्ञान आहे. त्यानंतर या यंत्रणेची मुहूर्तमेढ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या वर्षी गुजरातमध्ये झालेल्या डिजिटल इंडिया कार्यक्रमात देखील सॉरी कार्यक्रमाअंतर्गत केली होती. म्हणजे दोन हजार बावीसमध्ये काय झालेलं आहे याचा उगम झालेला आहे किंवा त्याचं उद्घाटन दोन हजार बावीसमध्ये गुजरात येथे झालेलं आहे. आता परीक्षेला प्रश्न येतो की भाषिनी याचा मुहूर्तमेढ वगैरे कुठे रवण्यात आली, तर अगदीच गुजरातमधून त्याची मुहूर्तमेढ रवलेली होती. आता गेल्या वर्षी गुजरातमध्ये काय झालेलं आहे, इलेक्शन झालेले आहेत, सर्वांना माहिती असतील हे फॅक्ट वगैरे आहेत. ओके, याचं काही हे नाही आहे. ओके, त्यामुळे सर्व काही जे घटना वगैरे सांगितली किंवा हे जे भाषिणी वगैरे ना ते I hope तुम्हाला अगदी समजलेलं असेल. म्हणजे आता जी मी मराठी भाषा बोलतोय ना, आता ते जर कर्नाटकमध्ये गेलं तर तिथं कन्नड बोलली जाते, मग तिथं कन्नडमध्ये मी त्यांना समजावू शकत नाही. मग अगदीच भाषिणीचा जर वापर केला ना आपण तर अगदी ते बेटर पद्धतीने वगैरे त्यांना समजावू शकतो. त्यानंतर पहा या भाषिणीमध्ये ना आपला पण खूप रोल आहे. आपण पण त्यांना जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे ना भाषिणीमधील त्याला पण आपण आपली भाषा वगैरे नक्कीच शिकवू शकतो. ओके, म्हणजे त्याला जर आता पहा काही शब्द वगैरे माहिती नसेल, आता माझंच नाव पहा पवन, पवनचा वा अर्थ काय होतो वारा. ओके, मग आता पहा जर त्या भाषिणीला जर पवनचा अर्थ वारा वगैरे असं जर काही माहिती नसेल किंवा वारा म्हणजे पवन असं जर माहिती नसेल त्याला, तर ते मी त्याला लर्न म्हणजे त्याला लर्निंग पण देऊ शकतो की बाबा तू असं असं म्हटल्यानंतर असं उत्तर वगैरे द्यायचं. ओके, तर ते शिकून घेतं अगदी तशा पद्धतीने आहे. त्यानंतर पुढे या प्रजासत्ताक दिनासाठी मॅक्रॉन यां मॅक्रॉन यांना सॉरी प्रजासत्ताक दिनासाठी मॅक्रॉन प्रमुख पाहुणे निश्चित करण्यात आले आहेत. प्र फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन प्रजासत्ताक दिनाच्या समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणारे मॅक्रॉन हे सहावे फ्रेंच नेते असतील असे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. भारताने यंदा अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांना सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनासंदर्भात प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले होते, परंतु त्यांनी जानेवारीमध्ये भेट देण्यास असमर्थता दर्शवली होती. त्यानंतर त्यांनी काय मॅक्रॉन यांना म्हणजे पत्र वगैरे पाठवलं व त्यांनी अगदी चांगली अक्सेप्ट वगैरे तिथं केलेलं आहे. ओके, ही न्यूज अगदी चांगली. आता पहा, आता आजच्या लोकसत्तामध्ये पेज नंबर सात किंवा जो तुम्ही म्हणता आपला एडिटोरियल जो पेज आहे ना त्या पेजवरती पहा, इथं काय आले फेक केलेचा दृष्टां दृष्टांत पाठ. ओके, आता पहा अगदीच टेलिग्राम चॅनलवरती मी पण जॉईन आहे, जिथं जिथं करंट अफेअर्स वगैरे आहे, एम पी एस सीचे भरपूर टेलिग्राम चॅनल वगैरे आहेत किंवा यू पी एस सीचे पण आहेत. ओके, मग त्यापैकी अगदीच दोन तीन टेलिग्राम चॅनलवरती मी पाहिलं तर जॉर्जिया मेलोनी यांना काय म्हटलेलं होतं की ते या वर्षाचे काय आहेत, अगदीच प्रजासत्ताक दिनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जॉर्जिया मेलोनी आहेत असं त्यांनी टेलिग्राम चॅनलवरती त्यांनी पाठवलेलं होतं. म्हणजे पहा फेक न्यूजचा प्रभाव आपल्याला अगदीच दिसून येतं. म्हणजे पण फेक न्यूज आपला जिकडे तिकडे जर पाहिलात ना तुम्ही खूप फेक न्यूज फेक न्यूज वगैरे आपल्याला दिसत आहेत, हेच मला सांगायचं होतं. मग आता फेक न्यूजबद्दल हा लेख आलेला आहे, पण या लेखमध्ये कशाबद्दल हा जो लेख आहे ना तो एका व्यक्तीच्या सेंट्रिक फिरलेला आहे. म्हणजे एका व्यक्तीला काय चित्र सॉरी जे काय म्हणतो आपण जे चित्र असतं ना ते फेक करून विकण्यात वगैरे आलेलं होतं. मग त्याभोवती ही काय म्हणतो आपण तर हा लेख दिलेला आहे. मग हा एम पी एस सी आणि यू पी एस सीला येईल का असं मला बिलकुल वाटत नाही, त्यामुळे मी हा लेख जो आहे ना तो स्किप केलेला आहे. बाकी जर तुम्हाला शक्य झालं ना प्लीज वाचून घेत चला. बघा जिथे जिथे मला अगदी काल एक ॲड होती, ॲडमधून पण मी आणलेलं होतं, म्हणजे मला वाटलं ना की तिथून प्रश्न वगैरे विचारला जाऊ शकतो तर अगदी मी त्याला घेण्याचा प्रयत्न करत असतो. आता इथं मी काय केलेलं ह्याला हायलाईट वगैरे केलेलं, पण मला नाही वाटत की हे तुम्हाला सांगण्याची वगैरे गरज आहे, कारण ते तुम्हाला ऑलरेडी माहिती असतं. आता ही मग मी काय मी कसं काय हायलाईट वगैरे केलं तर पहा अगदी मला जिथं जिथं चांगलं वगैरे वाटलं किंवा म्हणजे तशा पद्धतीने मला पुढे कामाला वगैरे येईल असं वाटलं ना त्यावेळेस मी त्याला हायलाईट वगैरे करत असतो. व आज जरी आली नाही ना न्यूज, हे मी जरी आज याचं एक्सप्लेनेशन नाही केलं ना तर उद्या कदाचित त्याचं एक्सप्लेनेशन वगैरे नक्की येतं. आता मी जे काही इथं सांगत असताना जे तुम्हाला एक्सप्लेनेशन वगैरे करतो ना हे कधीतरी माझ्या मनावर वगैरे झालेलंच असतं किंवा मी याच्यापूर्वी थोडं तर वाचणं वगैरे केलेलंच असतं, त्यामुळे प्लीज काळजी करू नका. ओके, एडिटोरियल पेज मी घेत नाही आहे याचा अर्थ असा नाही की ती म्हणजे मास्तर वगैरे थोडंसं स्किप वगैरे करतं का, तसं बिलकुल नाही आहे. तर पहा ती आपल्यासाठी खोदा पहाड निकला चुहा असं होऊ नये या निमित्तानेच मी काय करत आहे, जिथं जिथं मला महत्त्वाचे पॉईंट वगैरे दिसतील ना किंवा जे फॅक्ट बेस्ड आहेत, आता कंबाईन आपले जास्त विद्यार्थी तर कंबाईनचा वगैरे अभ्यास करतात, मग आता पहा त्यामध्ये पर्सन इन न्यूज जास्त असतं. आता ही न्यूज मी कशामुळे घेतली, हे बुक वगैरे कशामुळे घेतलं, तर त्याचं कारणच ते आहे, तुम्हाला डायरेक्टली पुस्तकं वगैरे विचारण्यात येतात किंवा हे पर्सन इन न्यूज, ओके, याचं पण कारण तेच आहे, कंबाईनची कंबाईन परीक्षेला वगैरे तसं विचारण्यात येतं. आणि यू पी एस सीबाबत हा पण प्रश्न वगैरे येऊ शकतो, कारण गेल्या वर्षीचा आपल्याला माहिती आहे, गेल्या वर्षी पद्म पुरस्कार सॉरी खेलरत्न अवॉर्ड वगैरे त्याबद्दल विचारण्यात आलं होतं. I hope तुम्हाला मी जे सांगतो ना वगैरे ते अगदीच समजत आहे. बाकी जर मी जरी घेतलं नसेल ना, जर तुम्हाला वाटते ना मी म्हणजे घेतलं वगैरे नाही, तर प्लीज तुम्ही स्वतःहून टेलिग्राम सॉरी आपलं जे लोकसत्ता न्यूजपेपर आहे हे तुम्ही एक लेख नक्कीच वाचून घेऊ शकता, तसं काही नाही, पण विश्वास ठेवा जे जे महत्त्वाचं आहे ना मी ते नक्की कव्हर करत नक्कीच जाईल. ओके, त्यानंतर पहा आता शेवटची बातमी आहे, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या तीनशे पन्नासाव्या वर्षापूर्ण वर्षपूर्तीनिमित्त भारतीय टपाल विभागाद्वारे विशेष आवरण म्हणजेच जे लिफाफा वगैरे असतो, स्पेशल कव्हर विथ कॅन्सलेशन प्रकाशित करण्यात आलेली आहे. ओके, आता परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो, ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आता तुम्ही जून महिन्यामध्येच ही जर न्यूज फॉलो केला असाल तर त्यावेळेस I hope तुम्हाला समजून आलेलं असेल की मुख्यमंत्री पण तिथे गेलेले होते. तीनशे पन्नासावं काय झालेलं आहे, सॉरी राज्याभिषेक वर्षपूर्ती ही वर्ष आहे तीनशे पन्नासावं, त्यामुळे अगदी परीक्षेला प्रश्न विचारले जाण्याचे चान्सेस आहेत, कारण हिस्ट्री आपल्याला अगदीच येतं. ओके, हिस्ट्रीमध्ये आपल्याला हे शिकायचं असतं. ओके, मग त्यामुळे आता हे करंट अफेअर्स प्लस हिस्ट्री म्हणून परीक्षेला प्रश्न वगैरे विचारले जाऊ शकतात. I hope तुम्हाला मी जे काही सर्व सांगितलेलं आहे ना ते अगदी समजत असेल. बाकी जर पहा याबद्दल काही शंका काही सजेशन असेल ना नक्की तुम्ही मला सांगू शकता. आता काही विद्यार्थ्यांची मतं होती की इकॉनॉमिक्सबद्दल वगैरे तुम्ही हे करा, तर नक्की काळजी करू नका, इकॉनॉमिक्सबद्दल मी जर शक्य झालं तर त्याचे पण व्हिडिओ आणणार आहे. पण fundamental of politics sorry polity हे तरी लवकरात लवकर आणण्याचा मी प्रयत्न आहे, किंवा फंडामेंटल्स ऑफ पॉलिटीऐवजी की मॉडर्न हिस्ट्री, आता हे दोन्हीपैकी एक तुम्ही सांगू शकता मला, म्हणजे मला लवकर त्याला सुरुवात तर करायची आहे, पण कशा पद्धतीने करायचं, म्हणजे ब्लॅकबोर्डवरती घ्यायचं की असं डायरेक्टली डिजिटल स्वरूपात वगैरे घ्यायचं, हे सध्याला थोडंसं त्याबद्दल चर्चा चालू आहे. मग अगदीच जर शक्य झालं तर तुम्ही पण सांगू शकता की पॉलिटीबद्दल हवं आहे तुम्हाला की हिस्ट्रीबद्दल हवं आहे, अगदी तुमचा जो विषय हार्ड वगैरे जातो तो तुम्ही मला सांगू शकता, त्याबद्दल मी नक्कीच तुमचे जे ही आहेत म्हणजे बेसिक जे आहेत ते कव्हर करून घेण्याचा नक्की प्रयत्न करेन. I hope सर्व काही तुम्हाला समजलेलं आहे. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की तुम्ही मला सांगू शकता. धन्यवाद.